नमस्कार मंडळी, मिरचीचं टाकायचं नाही थोडंसं. मजा.
एकदम फर्स्ट क्लास झालेले आहे, एकदम चांगले झालेले आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रशांतची आई. आज चिकन बिर्याणी मी बनवत आहे, लास्टपर्यंत बघा तुम्ही. गरम मसाला अख्खा, मिरची, तेजपत्ता, अद्रक, टॅमॅटो, कोथमीर, दही, धनिया पावडर, गरम मसाला वगैरे हे सगळं टाकायचं. हे मी तांदूळ घेतले त्याच्यात आणि चिकन घेतले. हे सगळं साहित्य टाकायला लागतं त्याच्यात. अगोदर लसूण वाटते आता. लसूण आहे, लसूण, हां लसूण. आता हिरवी मिरची वाटते आम्ही, हिरवी मिरची. कोणाला तिखट आवडते, कोणाला असं साधा आवडते. आम्हाला तिखट आवडते. तेल टाकते, तेल टाकते. मसाला आहे, पेस्ट टाकायचा आहे मिरचीचा, लसणाचा, लसूण आहे. सगळं वेगळं वेगळं घ्यायचं ते लसूण, अद्रक, मिरची ते सगळं वेगळं घ्यायचं. तो एकत्र मिश्रण नाही करायचं. अद्रक टाकले त्याच्यात. हे बघा, असं करून घ्यायचं ते सगळं. तेजपत्ता टाकायचा आणि ते आपले कापलेले मिरच्या होते ना ते टाकायचे त्याच्यात. ते चांगलं होऊन द्यायचं त्याला, पण करून टाकायचं. मिरच्या वाटून घेतले ते पण टाकायचं आणि मिरच्या कापून पण टाकायच्या. असं होऊन द्यायचं त्याला. टाकू शकतो. आता टॅमॅटो ॲड करायचं.
एकजीव झालं. आपण टमाटे ते सगळं सामान टाकलं बघा, त्यांना पण तेल सुटले मस्तपैकी. आणि त्याच्यात चिकन ॲड करायचं. त्याच्यात दुसरं काहीच टाकायचं नाही, थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे आणि चांगलं तेलामध्ये शिजून घ्यायचं ते. आता बघा तुम्ही, गरम मसाला आणि हे धनिया पावडर. अगोदर आपण त्याच्यात गरम मसाला टाकलेला आहे. आता याच्यात दही टाकायची, तेव्हा दही टाकते, तेव्हा दही टाकते. हे बघा कसं मस्तपैकी. आता पाणी टाकते मी, ते पाणी टाकते. अर्धा किलो चिकन घेतले मी, अर्धा किलो चिकनमध्ये एवढं पाणी टाकलं. आता याच्यात मीठ टाकायचं. आता त्याला उकळ, खडा मीठ टाकलं त्याच्यात. आता पाण्याला उकळ आल्यावर मग त्याच्यात तांदूळ सोडायचं. त्याच्यात तांदूळ धुवून घेतलेत, आता धुवून घेतले, पाणी जरा फुगत ठेवलेत ते. मग आता याच्यात टाकत आहे. चिकन फ्राय करते मी. चिकन फ्रायला लसूण, अद्रक, कोथमीर, मिरची आणि लिंबू, आणि दही, हे धनिया पावडर आहे, गरम मसाला, हळद, मीठ. आता हे सगळं वाटत आहे, लसूण अद्रक वगैरे सगळं मिक्स करून, लसूण अद्रक गरम मसाला, धनिया पावडर, मीठ, हळद आणि कोथमीर, मिरची, अद्रक, लसूण हे सगळं ॲड करून घ्या. आता दही टाकते याच्यात, आता लिंबू, हे मक्याचं पीठ टाकत आहे. ते चिकन सगळं मी मिश्रण करून ठेवले सगळं, एक 10-15 मिनिटं ठेवले होते ते. आता ते फ्राय करते मी.
Chicken fry. Biryani आता तयार झालेली आहे. बघा तुम्ही, हे बघा, असं बनवायचं असतं बिर्याणी. बिर्याणी हे बघा, आमचं चिकन बिर्याणी झालेली आहे.
ती बिर्याणी बनवलेली आहे, ती मी टेस्ट करतो आणि सांगतो कशी झाली ती. एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे, एकदम चांगले झालेलं आहे चिकन आयटम हे.
चिकन बिर्याणी केलेली आहे मी. तुम्हाला आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला काय दुसरा काय आवडत असेल ते पण सांगा, ते पण बनवून मी दाखवेन.